जालना जिल्ह्यातील हजारो तरुणांच्या गळ्यातील ताईत व Jalna King म्हणून ओळखला जाणाऱ्या Gajanan Taur यांच्या हत्येला आता एक वर्ष होत आहे. या हत्येच्या अनेक चर्चा झाल्या व वेगवेगळे खुलासे देखील झाले. चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्रात होऊ लागली. मिस you Gaju भाऊ, शरीर वरता आहे नाम नाही, असे अनेक प्रकारचे बॅनर लागले होते. परंतु आता चर्चा आहे ती कल्याणी तौर यांची. स्वर्गीय Gajanan Taur यांच्या धर्मपत्नी kalyani Gajanan Taur या दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा रंगत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या स्टोऱ्या, स्टेटस आणि सोशल मीडियाच्या एकंदरीत प्रचाराने त्या विधानसभेची निवडणूक लढणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. याचा सविस्तर आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. अकरा डिसेंबरचा दिवस Gajanan Taur आपला मित्र पवन दिवेकर, आलोक जुन्नरकर सोबत दुपारी एक वाजता रामनगर साखर कारखान्याकडून जालना शहराकडे येत होता. दुपारी दीड ते पावणे दोन वाजेच्या सुमारास मंठा चौफुलीजवळ संमती मेडिकल समोर एका पांढऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीजवळ भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर इतर दोन अनोळखी उभे होते. गजाननने त्यांना पाहून आलोक जुन्नरला गाडी थांबवण्यास सांगितले आणि त्या तिघांजवळ गेला. तिथे जाताच भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर यांनी पिस्तूलने गजाननच्या दिशेने गोळ्या मारायला सुरुवात केली. दोघांनी चाकूने गजाननच्या अंगावर वार करण्याचा प्रयत्न केला. जखमी असतानाही गजाननने तो चाकू त्यांच्या हातातून हिसकावून घेतला व त्यापैकी एकाला चाकूने मारले. यातच डोक्यात गोळी लागल्याने गजानन खाली पडला. गजाननवर गावठी पिस्तुलासह पाच फायर राऊंड करण्यात आले होते. गजानन बेशुद्ध अवस्थेत असताना त्याला कलावती हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी सरकारी दवाखान्याकडे घेऊन जा असे सांगितले. सरकारी दवाखान्यात नेताच गजानन मृत पावल्याचं डॉक्टरांनी सांगितले. पोलिसांना मिळालेल्या पुराव्यात गजाननच्या हत्या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे याच्या व्हॉट्सअप बायोमध्ये एक लाईन होती, जालना किंग को टपकाना एक ही सपना है. गजाननच्या हत्येची प्लॅनिंग खूप आधीपासून सुरू होती. गजाननच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार गजानन ज्यावेळी जेलमध्ये होता तेव्हा आरोपी टायगर आणि त्याची ओळख झाली होती आणि तिथेच त्यांचे वाद झाले होते आणि या वादाच्या सूडातून गजाननची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. हत्येनंतर Gajanan Taur संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इन्स्टा सर्वत्र गजाननचे व्हिडिओ फिरू लागले. त्यामुळे Gajanan Taur हत्या प्रकरण खूप चर्चेत आलं. Gajanan Taurने त्याच्या हयातीमध्ये त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवली होती. महापुरुषांच्या जयंत्या, रक्तशिबिर, इतर अनेक सामाजिक उपक्रम राबविल्यामुळे अनेक जाती धर्माच्या मित्रांची साथ त्याला लागली होती. शहरातील भांडणे तंटे तो सोडवायचा, तरुणांना कामाला लावणे, स्टॉल लावून देणे, यामुळे शहरातील तरुणांमध्ये त्याला चांगला प्रतिसाद व त्याची प्रसिद्धी जिल्ह्याभरात वाढू लागली. परंतु त्याच्या हत्येमुळे त्याचा सर्व कारभार गजानन भाऊ तौर फाउंडेशन सर्व कारभार त्याच्या धर्मपत्नी kalyani Gajanan Taur या पाहत आहेत. Gajanan Taur हयात असताना त्यांना आमदार करण्याचे स्वप्न त्यांचे सहकारी पाहत होते, पण त्यांच्या पश्चात त्यांचे धर्मपत्नी kalyani Gajanan Taur यांना आमदार करण्याचे स्वप्न त्यांचे सहकारी समर्थक पाहत आहेत.
त्यांनी भावी आमदार असे स्टेटस ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्यात अजून कल्याणी तौर यांनी जिल्ह्यात दौरे करायला सुरुवात केली आहे. मध्यंतरी त्या मनोज जरांगे यांना देखील भेटल्या. कल्याणी गजानन तौर यांनी विधानसभा लढवली तर त्याचा नक्की फायदा त्यांना होईल. गजानन तौर यांच्या हत्येची सहानुभूती त्यांच्या पाठीशी आहे. जालना विधानसभेचं चित्र बघितलं तर त्यात विद्यमान आमदार आहेत कैलास गोरंट्याल व माजी आमदार अर्जुन खोतकर. हे अलटून पलटून आमदार होत असतात. या दोघांच्या भांडणात कल्याणी गजानन तौर या आमदार होतील याची शक्यता जास्त आहे. मराठा आरक्षण हा फॅक्टर त्यांना खूप कामी येईल. तुम्हाला काय वाटतं, कल्याणी गजानन तौर यांचा विजय होईल का? ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा चौथा स्तंभ.